राष्ट्रसंत श्री गाडगेबाबा परीट चॅरिटेबल संस्था इंदापूर यांच्या वतीनं रविवार दिनांक 23 फेब्रुवारी 2025 रोजी राष्ट्रसंत श्री गाडगेबाबा महाराज यांची 149वी जयंती आपल्या इंदापूर नगरीमध्ये श्रीराम मंदिर या ठिकाणी संपन्न झाली.
महाराजांचं नाव, टोपण नाव होतं डेबू देवीदास.
जयंतीच्या निमित्तानं हरिभक्त परायण ज्ञानदेव माऊली महाराज कुंभार यांचं सुश्राव्य असं कीर्तन संपन्न झालं. राजकीय क्षेत्रातील, कला क्षेत्रातील, क्रीडा क्षेत्रातील, सर्वच क्षेत्रातील मान्यवरांनी या जयंतीच्या निमित्तानं उपस्थिती दर्शवली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पुणे जिल्हाध्यक्ष प्रदीपदादा गारटकर, कर्मयोगी शंकररावजी पाटील सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन भरत शेटजी शहा, इंदापूर नगरीचे नगरसेवक गटनेते कैलासजी कदम, रोहित उर्फ बंडा पाटील आणि इतर अनेक सर्व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व आमचे परीट बांधव या जयंती उत्सवाच्या निमित्तानं इंदापूर तालुक्यातून या ठिकाणी दाखल झाले होते. उत्कृष्ट देखणं असं नियोजन या 149वी जयंतीच्या निमित्तानं राष्ट्रसंत श्री गाडगेबाबा परीट चॅरिटेबल संस्था इंदापूर यांच्या वतीनं केलेलं होतं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पुणे जिल्हा अध्यक्ष प्रदीपदादा गारटकर, कर्मवीर शंकरराव पाटील सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन भरतशेठजी शहा, इंदापूर नगरीचे नगरसेवक गटनेते कैलासजी कदम, युवा नेते रोहितजी बंडा पाटील, सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते, ज्यांनी खऱ्या अर्थानं संपूर्ण आयुष्य समाजसेवेसाठी घालवलं, राष्ट्रसंत श्री गाडगेबाबा महाराज यांच्या 49वी जयंती मोठ्या जल्लोषामध्ये, उत्साहामध्ये संपन्न होते.